अपंग विकास हक्क मंच यांच्या वतीनं अखिल भारतीय विशेष व्यक्ती अपंग साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
साहित्य व सांस्कृतिक मंडळ पुणे आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई अपंग हक्क विकास मंचाच्या वतीनं सहावे 2 दिवसीय अखिल भारतीय विशेष व्यक्ती अपंग साहित्य संमेलनाला बुधवारपासून सुरुवात करण्यात आली. विशेष व्यक्तींच्या शारीरिक क्षमतेत उणीव आहे, मात्र सर्वसामान्यांनाही लाजवेल असं कर्तृत्व या व्यक्तींनी केलं आहे, असं प्रतिपादन विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केलं.
आणि अपंगाचं चित्र, विशेष व्यक्तीचं चित्र ते हातावर लावून ते जवळपास 2 आठवडे त्यांनी त्या सभागृहात रोज येत होते, तशाच अवस्थेत भाषण करत होते. आणि शेवटी मग मुख्यमंत्र्यांनी त्या विशेष व्यक्तीसाठी त्यांची जी मागणी होती की या विशेष व्यक्तींना घरकुल मिळालं पाहिजे, आणि ती मागणी मुख्यमंत्र्यांनी मान्य केली. बच्चू कडूंनी आपल्यासाठी दिलेला लढा आहे आणि म्हणून त्यांचाही मी मनापासून त्यांना धन्यवाद देईल. त्यांनी आपल्यासाठी ही मागणी सरकारकडून पदरात पाडून घेतली. आता खरं म्हणजे आपल्या, मी मगाशी म्हटलं तसं आपल्या बौद्धिक क्षमतेला आपण कुठं कमी नाही, फक्त शारीरिक क्षमतेला आपली अडचण आहे, पण बौद्धिक क्षमतेला आपण कोणापेक्षा कमी आहोत असं मला वाटत नाही. आणि म्हणून अशा सगळ्या ठिकाणी मध्ये एरवीचं sahitya samelan असो, अन्य काही गोष्टी असो, की अशा वेळेला अशा विशेष व्यक्तीला मान सन्मान मिळाला पाहिजे आणि त्याच्या कलेचं, त्याच्या साहित्याचं त्या ठिकाणी विशेष कौतुक करण्याची गरज आहे आणि ते केलं पाहिजे की जेणेकरून ती प्रेरणा घेऊन अशा अवस्थेत हा माणूस झगडतोय, जीवन जगतोय, त्याला देखील समाधान वाटेल नव्हे, त्याला या अशा कौतुकाच्या थापेने निश्चितपणे प्रेरणा मिळेल आणि आपलं आयुष्य सुकर करण्याची इच्छाशक्ती अधिक जागृत होईल. पण हे करण्याची गरज आहे, हे करावं. सगळ्या ठिकाणी जिथं जिथं असे मोठे कार्यक्रम होतील अशा सगळ्या ठिकाणी अशा विशेष व्यक्तीचं कौतुक करण्याची गरज आहे. मला असं वाटतं की ते सगळ्या समाजाने पण लक्षात घ्यावं.
त्याचबरोबर मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि साहित्याने मराठवाड्याला संपन्न केलं आहे, असं मत स्वागताध्यक्ष सुहास तेंडुलकर यांनी व्यक्त केलं. या संमेलनाची सुरुवात स्वागत गीताने करण्यात आली. तसेच RP Duse आणि अन्य एका लेखकाच्या पुस्तकाचं प्रकाशन देखील करण्यात आलं. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष अशोक थोरात, स्वागताध्यक्ष सुहास तेंडुलकर, वैकुंठ कुंभार, अभिनंदन थोरात, शमीम खान, डॉक्टर रवींद्र नांदेडकर, गजानन कान्हेकर, हेमंत टकले, विजय कान्हेकर, शहीन शेख, बाबूसाहेब लोंभाटे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या संमेलनासाठी राज्यभरातून अनेकांनी मोठी गर्दी केली होती.
मराठवाडा ही संतांची भूमी आहे. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत जनाबाई, समर्थ रामदास यांच्या पावनपद स्पर्शाने या भूमीला पुनीत केले आहे. त्याचबरोबर साहित्यिकांची ही फार मोठी परंपरा या भागात आहे. बी रघुनाथ, भालचंद्र महाराज कहाळेकर, नरहर कुरुंदकर, डॉक्टर युम पठाण, रा. र. बोराडे सर, नागनाथ कोतापल्ले, फमू शिंदे, इंद्रजित भालेराव यांच्या साहित्याने मराठवाड्याला संपन्न केले आहे. सुरुवातीच्या काळात निजामी राजवट आणि स्वातंत्र्यानंतर निसर्गाचा लहरीपणा या दोन बाबी मराठवाड्याच्या विकासात सतत बाधक ठरल्या आहेत. पण तडतडणारे ऊन साहतो मराठवाडा, तरी फुलांचे गाणे गातो मराठवाडा या उक्तीनुसार मराठवाड्यातील माणसांची मनं सर्वांच्या स्वागतासाठी कायम तत्पर असतात. याची प्रचिती या साहित्य संमेलनाच्या दरम्यान आपणा सर्वांना येईल.